हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी गुड इव्हिनिंग. तर बघा मग मी एकदम संध्याकाळी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि आज खरं तर मी बनवणार आहे वडापाव. तर छान छोटीशी झटपट तयार होणारी वडापावची रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि त्याचबरोबर पुढे म्हणजे कंटिन्यू व्हिडिओ बघा, महत्त्वाचा एक टॉपिक आहे ज्यावर तुम्ही बऱ्याचशा कमेंट्स केलेल्या आहेत, तर तो सुद्धा पुढे मी तुमच्यासोबत शेअर करेलच. सो बघा मग तुम्ही इथे बघू शकतात की खरं तर मी सगळ्यात आधी बटाटे उकडायला टाकलेले आहेत आणि वडापावच्या चटणीसाठी ज्या ज्या गोष्टी लागतात तर त्या फ्रीजमध्ये काढून ठेवते. तर मिरची, कोथिंबीर, त्याचबरोबर कढीपत्ता, अद्रक, तर या छोट्या मोठ्या गोष्टी मी इथे काढून ठेवल्या. म्हणजे बटाटे उकडेपर्यंत साईड बाय साईड चटणी वगैरे दळून झाले की आपलं काम जरा फास्ट व्हावं यासाठी.
तर श्री काय करतोय ते दाखवते. श्री हॅलो कर बाळा, बोल श्री स्वामी समर्थ.
हॅलो, श्री स्वामी समर्थ.
आणि तू कसा आहे रे?
मस्त.
हो ना, काय करतोय?
ती बघतोय.
काय बघतोय टीव्हीला रे?
कार्टून.
कोणतं?
पॉ पेट्रोल.
काय आता हे असं नाव रे? आज सुट्टी होती तुला?
हा, उद्या पण आहे.
हम्म हम्म मग त्यांना विचार तुम्ही कसे आहात आणि तू कसे आहे?
तुम्ही कसे आहात? भारी.
ठीक आहे चल मग मी स्वयंपाक करते. हा तू बघ थोड्या वेळ, मग अभ्यास करशील ना?
हा.
हम्म, ठीक आहे मग.
तर बघा इथे मी बटाटे सोलून पण घेतले आणि मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा दळून ठेवलेली आहे. मी म्हटलं होतं की बटाटे उकडेपर्यंत हे काम केलं की आपलं जरा काम झटपट होतं आणि कमी कमी टाइममध्ये होतं शक्यतो. सो आता मी बटाटे इथे मॅश करून घेते व्यवस्थित आणि मग झटपट अशी पटकन बटाट्याची चटणी बनवते. खरं तर प्रत्येकाची पद्धत वडापावची चटणी बनवण्याची ही वेगवेगळी असू शकते. सो तुमची पद्धत कशी आहे तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्ही असं बनवतात की नाही, आणि मी माझी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते. खरं तर तुम्ही बघितलं की श्री टी व्ही बघतोय, तसं बघायला गेलं तर खूप दिवसानंतर मी त्याला व्हिडिओमध्ये घेतलेला आहे किंवा तुम्हाला तो भेटला व्हिडिओ असं म्हटलं तरी चालेल. कारण कसं ना आता त्याचं स्कूलचं टायमिंग पण जास्त आहे, त्यामुळे मग ह्या गोष्टी जरा पॉसिबल होत नाही. बट ठीक आहे, असो, त्याला पण व्हिडिओमध्ये यायला आवडतं आणि खरं तर तुम्ही सगळे त्याला खूप मिस करतात. सो म्हटलं चला आज टाइम आहे थोडासा, तर त्याला सुद्धा <laughs> तुम्हाला म्हणजे भेटवते मी. आता बटाटे व्यवस्थित मॅश करून झाल्यानंतर मी इथे बटाट्याची चटणी करून घेते. आणि खरं तर साईड बाय साईड मी श्रीला आता इथे होमवर्कला सुद्धा बसवणार आहेत, कारण की म्हटल्याप्रमाणे त्याचा होमवर्क बाकी होता. सो तो थोडासाच आहे, तो तेवढा तो करेल, तोपर्यंत माझे बटाटे वडे होऊन जातील, म्हणजे आम्हाला जेवण करायला. तर बघा मग सगळ्यात आधी आता मी जी काही मिरचीची पेस्ट केली होती म्हणजे अद्रक लसूण वगैरे टाकून, तर ती सगळ्यात आधी टाकलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं जिरं मोहरी वगैरे टाकून घेते मी आणि हळद, आणि त्यानंतर मग आपण मॅश केलेले बटाटे टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं, मीठ टाकायचं चवीनुसार आणि ते त्यानंतर वाफेवर होऊन द्यायचं. म्हणजे तुमची जशी पद्धत, माझी तर सिंपल अशी पद्धत आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर पण मी टाकतच असते, म्हणजे फोडणीमध्येच टाकते. आणि कोथिंबीर थोडीशी फोडणीत आणि थोडीशी चटणीच्या वरती, चटणी जरा फ्राय होत आल्यावर तरी सुद्धा छान टेस्ट लागते. तुम्ही बघ करून बघा अशा पद्धतीने, नक्कीच छान बटाट्याची चटणी रेडी होते. सो बघा मग छान अशी फायनली आपली बटाट्याची चटणी तयार झालेली आहे. पण तरी सुद्धा मी आता दोन मिनिटं झाकण ठेवून घेते, म्हणजे अजून मस्त अशी त्याचा कलर पण चेंज होतो आणि टेस्ट पण. सो तोपर्यंत थोडीशी दोन मिनिटं होऊन देते. आणि तुम्ही बघू शकता तिथे श्री साईडला होमवर्कला बसलेला आहे. तर आता मी पुढचे वडे वगैरे तळस वडे तयार करस तर त्याचा होमवर्क पण त्याला सांगते, तसं तो करतोय. सो बघूयात आता किती करतो, जेवढा होईल तेव्हा घे, तेवढा आता घेते आणि नंतर बाकीचा करता येईल असं. सो बघा मग फायनली चटणी पण तयार आहे आणि मी पीठ पण इथे व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्स करून. त्यामध्ये मी फक्त किंचितशी हळद, थोडासा एकदम नॉर्मल असा सोडा टाकलेला आहे आणि त्याचबरोबर त्यामध्ये चवीनुसार मीठ, बस या व्यतिरिक्त यामध्ये काहीच टाकलेलं नाहीये. आणि थिकनेस बघा अशा पद्धतीने हवा आहे, जास्त पातळ पण नकोय आणि जास्त घट्ट पण नकोय. आणि एवढंच नाही तर मी साईडला आता तेल सुद्धा इथे तापवायला ठेवलेलं आहे. तर ही माझी कढई आहे, कोणी म्हणू नका की खूप ब्लॅक आहे, खरं तर ती स्पेशली तळण्यासाठीच आहे. आणि इथे बघा मी चटणी तशी थोडी जास्त चटणी झाली होती तर एवढेच वडे करून ठेवले, आता सध्या एवढेच करायचे आहे. बाकीची चटणी आता मी फ्रीजमध्ये ठेवून घेते, जास्तच उकडले गेले असं उद्याचा सकाळचा नाश्ता पण होऊन जाईल. सो बघा मग फायनली सगळे वडे मी इथे तयार करून घेतलेले आहे आणि आता जे काही तयार केलेले वडे आहेत ते मस्त गरमागरम तळते. सो तुम्ही सुद्धा वडे खायला या, मस्त नक्कीच क्रिस्पी होणार आहे. आणि मी म्हटलं की पिठात मी नॉर्मल सोडा टाकला आहे, खूप टाकायचा नाही, नाही तर खूप तेल ओढलं जातं, तर मी एकदम किंचितसाच टाकलेला आहे. आणि इथे वडे तळून घेते. त्याचबरोबर श्री तर खूप वाट बघतोय की कधी वडे तयार होतील, कारण की त्याचे ते फेवरेट आहे, त्याला वडापाव खूप आवडतो. आणि त्यामुळे मग मी बाहेरचं खाण्यापेक्षा घरी नेहमी बनवतच असते, पण एवढ्यात खूप दिवस झाले बनवलेच नव्हते. सो फायनली आज बनवलेलं आहे छान असं पावसाचं वातावरण आणि गरमागरम वडे, तर खरंच टेस्ट ना खूप छान लागणार आहे आणि खाण्यात खरं तर खूप मजा येणार आहे.
आणि खरं तर श्रीला वेटच होत नाही की कधी वडापाव होतो, बट साईडला झालेले आहे. तर मी थोडासा थंड होण्यासाठी तो ठेवलेला आहे. आणि आता त्याला सगळ्यात आधी एक वडापाव देतो. खाणं तर एकच असतो, एकच खातो, काही जास्त खात नाही, पण खूप वडापाव वडापाव चालू असतं. आणि बघा तो सुद्धा ताट घेऊन उभा आहे की आई मला कधी देणार आहे असं. आणि मग मी त्याला फायनली दिलेला आहे. आणि थोडंसं ना पिठाचं नाही का छान असे काय म्हणतात बुंदी वगैरे म्हटलं तरी चालेल, तशी बारीक बारीक बुंदी त्याला तोंडी लावून खायला खूप आवडते. सो म्हणून मग मी काय करते, दोन तीन वडेपाव सोबत तळताना थोडेसे साईडला पण ते बुंदी अशी करून घेते. म्हणजे त्याचा शेप प्रॉपर गोल असतो असं काही नाहीये, पण ते खूप क्रिस्पी लागतात आणि ते श्रीला खरं तर फार आवडतात. सो त्यामुळे मग मी आवर्जून करत असते. आणि अशा पद्धतीने फायनली छान असे गरमागरम वडापाव आपले तयार झालेले आहेत. तर चला मग या मस्त गरमागरम वडापाव खायला. आणि मस्त म्हटल्याप्रमाणे पाऊस पण आहे, यासोबत कांदा आणि मिरची पण खाऊ शकता तुम्ही, पण मी काय आता सध्या कांदा आणि मिरची काहीच घेतलेलं नाहीये.
कसं आहे बाळा, तुला आवडला?
छान आहे. हा.
टी व्ही बघता बघता जेवण चाललंय हे की नाही पिल्ल्याचं? हे कार्टून आमचं फार फेवरेट आहे. सर ठीक आहे, खाय मग. हा.
आणि बघा मग छान अशी खरं तर पैठणी साडीवरची ही डिझाईन मी आता सध्या बनवलेली आहे. खरं तर याचा संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला, तुम्हाला सगळ्यांना ही डिझाईन खूप आवडली. पण खूप साऱ्या कमेंट्स होत्या की याची शिलाई किती घ्यायची. तर खरं तर आता याचा संपूर्ण ब्लाऊजचा व्हिडिओ माझ्याकडे इथे शूट नाहीये, कस्टमरचा ब्लाऊज होता तर तो कस्टमरला दिलेला आहे. सो पण मग मी तुम्हाला याची शिलाई किती घेतली तर त्याचा अंदाज देते, म्हणजे तुम्हाला सुद्धा शिलाई किती घ्यावी हे सहज लक्षात येईल. तर ह्या ब्लाऊजचा जो काही फ्रंट पार्ट आहे तर हा प्रिन्सेस आहे आणि प्रिन्सेसची शिलाई साडेतीनशे ते चारशे रुपये असते. तर मी साडेतीनशे प्रिन्सेस ब्लाऊजची घेते आणि डिझाईन कशी आहे त्यावर पुढचं डिपेंड असतं. आणि खरं त्याच्या स्लीवसुद्धा कोपऱ्यापर्यंत होत्या, तर मी शंभर रुपयाचे ह्या डिझाईनसाठी आणि स्लीवसाठी एक्स्ट्रा घेतलेले आहे. सो असे टोटल मी साडेचारशे रुपये ह्या ब्लाऊजची शिलाई घेतलेली आहे. म्हणजे खूप पण काही घेतली नाही, मीडियमच घेतली आहे. फक्त याचे जे काही गोलाकार शेप आहे हे करायला थोडा टाइम लागतो, बाकी मग सगळं झटपट होतंय. आणि खरं तर ना सध्या अशा ब्लाऊज डिझाईनचं खूप ट्रेंड चालू आहे, ट्रेंडिंग डिझाईन आहे. सो अशी ट्रेंडिंग डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा. या छानशा डिझाईनमुळे तुमच्या साडीला ब्लाऊजला खूप छान असा लुक येईल. आणि खरं तर आता सध्या खूप साऱ्या कस्टमरची रिक्वायरमेंट हीच डिझाईन आहे. जर तुम्ही अजून शिवली नसेल तर ही डिझाईन नक्की शिवा. आणि जर तुम्ही कोणी शिवत नसाल तरी सुद्धा तुमच्या ब्लाऊजला तुम्ही बाहेरनं टेलर करून अशी छानशी ट्रेंडिंग डिझाईन सहजच शिवून घेऊ शकता. सो नक्की शिवून घ्या, ठीक आहे. सो I hope so तुम्हाला शिलाई किती घ्यावी याचा अंदाज आला असेल. थोडीफार शिलाई तुमच्या एरियानुसार कमी जास्त होऊ शकते, मी फक्त तुम्हाला थोडासा अंदाज दिलाय. सो चला मग आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. आणि आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला हेही मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल, ठीक आहे. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. Thank you, bye bye.